आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Mumbai महामार्गावरील नवीन कसारा घाटात नऊ सप्टेंबर रोजी सव्वा सहाच्या सुमारास कोंबडी खत घेऊन जाणाऱ्या चौदा टायर ट्रकचे दोन कारला जोरदार धडक दिली. अपघातानंतर ट्रकने अचानक पेट घेतला. या अपघातात कारमधील एकजण जखमी झाला, तर ट्रक चालकाने प्रसंगावधान राखत चालत्या ट्रकमधून उडी मारल्याने तो थोडक्यात बचावला. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग सुरक्षा पोलीस केंद्र घोटी, कसारा पोलीस, कसारा येथील आपत्ती व्यवस्थापक टीमचे सदस्य, रूट पेट्रोलिंग टीम, इगतपुरी नगर परिषद अग्निशामक दल, महिंद्रा अँड महिंद्रा अग्निशामक दल व टोल नाक्याच्या अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केल्यानंतर एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. जखमी व्यक्तीला कसारा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे काही काळासाठी वाहतूक जुन्या कसारा घाटातून वळविण्यात आली होती. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.